The Raymond shop Yeola big monsoon sale. Raymond व इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्रँडेड कंपनीचे तीन शर्ट व एक पॅन्ट फक्त बाराशे रुपये. शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्लेजर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामा पन्नास टक्के डिस्काउंट. ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा सुरू झाला आहे लिनन फेस्टिवल. लिननच्या सर्व प्रकारच्या कपड्यांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियम व अटी लागू. आजच भेट द्या. ठिकाण the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, येवला. जिल्हा परिषदची शाळा नको रे बाबा असं म्हणणाऱ्या पालकांनी एस के नाईनची ही विशेष बातमी नक्कीच पाहिली पाहिजे. नाशिकच्या येवला तालुक्यातील अंदरसूल येथील जिल्हा परिषद शाळा मुलींची राज्यात रोल मॉडेल ठरली असून या शाळेतील मुली चक्क जपानी व जर्मन भाषा अद्ययावत करत आहेत. या शाळेतील मुली भविष्यातील स्पर्धेसाठी तयार व्हाव्या याकरता शाळेच्या शिक्षकांनी या मुलांना जपानी व जर्मन भाषा पाचवीपासून शिकायला सुरुवात केली आहे.
मी बाबासाहेब बेरगळ, अ, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा अंदरसूल मुली. आमच्या या राज्य अ, स्तरीय मॉडेल स्कूलमध्ये मराठी भाषेसोबतच जापनीज आणि जर्मन भाषेचं शिक्षण या शाळेमध्ये दिलं जातं आणि आंतरराष्ट्रीय अ, स्तरावर आपले मराठी मुलं टिकण्यासाठी आमचा हा प्रयत्न चालू आहे. मराठी मुलं हे अ, पुढे जाऊन कॉले कॉलेजचे शिक्षण घेतल्यानंतर, बाहेर पडल्यानंतर त्यांना अनेक प्रकारच्या भाषेच्या अडचणी येतात आणि त्याचा एक मार्ग सुकर व्हावा म्हणून आम्ही प्राथमिक अ, स्तरापासूनच जर्मन आणि अ, जापनीज या दोन आंतरराष्ट्रीय भाषेंचं शिक्षण अ, इंग्रजीसोबत आणि मराठीसोबत देत आहोत. अ, मुलं अ, चांगल्या पद्धतीने अ, संभाषण, स्वागत अ, येणाऱ्या अ, अतिथींचं करतात, याचा आम्हाला खूप अ, अभिमान वाटतो आणि मुलांचा प्रतिसाद खूप चांगला आहे.
हिंदी भाषा सक्तीचा राज्यात वाद सुरू असताना दुसरीकडे अंदरसूलच्या या जिल्हा परिषद शाळेतील मुली मात्र जपानी व जर्मन भाषेवर आपलं प्रभुत्व सिद्ध करत आहे. शाळेतील या मुली जपानी व जर्मन भाषेचे धडे गिरवत असून ही शाळा राज्यामध्ये आता चर्चेचा विषय ठरली आहे. शाळेतील मुलं आंतरराष्ट्रीय पातळीवर तयार व्हावी याकरता शाळा व शिक्षकांनी उचललेल्या या पावलाचं राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी कौतुक केलं आहे.
こんにちは。元気ですか先生。私は元気ですか。私は元気ですか。
मी सौ आशा संजय वरपे. माझी शाळा जी प शाळा अंदरसूल मुली. आमच्या शाळेमध्ये आम्ही जापनीज भाषाची सुरुवात केलेली आहे. आमचे आमची शाळा मॉडेल स्कूल आहे आणि मॉडेल स्कूलचा हा उद्देश आहे की मूल जागतिक दर्जाचं मूल तयार झालं पाहिजे. त्यासाठी जागतिक दर्जाचं मूल तयार होण्यासाठी त्याला सुरुवातीला इतर देशांची भाषा आली पाहिजे. भाषा आली म्हणजे संस्कृती कळेल आणि आपोआप त्या देशाची त्याला जवळीकता निर्माण होईल. कारण उच्च शिक्षणासाठी किंवा कोणत्याही कारणाने तो अदर कंट्रीमध्ये जर गेला तर त्याला तिथे कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये, हा यामागचा उद्देश आहे.
खाजगी शाळांच्या तुलनेमध्ये जिल्हा परिषद शाळा मागे पडत असताना नाशिकच्या येवला तालुक्यातील अंदरसूल ही शा जिल्हा परिषद शाळा याला अपवाद ठरली आहे. शाळेतील शिक्षण, शाळेतील शिक्षकांना विद्यार्थीप्रती असलेलं प्रेम यामुळे शाळेमध्ये दाखला ॲडमिशन घेण्यासाठी पालक आता गर्दी करत आहे. जागतिक प्रवासाला इथल्या शिक्षणानं एक नवं वळण दिलं जात असून शाळेच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील मुलामुलींना जागतिक व्यासपीठाची ओळख होत आहे.
नमस्कार, माझे नाव जयश्री अनिल पालवे. आज आपण पाहत आहोत की जिल्हा परिषद शाळेंची पटसंख्या ही दिवसेंदिवस घटत आहे. ती पटसंख्या घटू नये यासाठी आम्ही सर्वजण भरपूर प्रयत्न करत आहोत. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंदरसूल मुली येथे आम्ही जर्मन भाषा शिकवण्यासाठी चांगले उपक्रम राबवत आहोत. त्यामधीलच एक भाग म्हणजे जागतिक स्तरावर मुलांना तयार करायचं, यासाठी विविध भाषा येणे जास्त गरजेचे आहे. त्यामध्ये जपानी व जर्मनी भाषा आम्ही चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करतो. ती भाषा आत्मसात करताना मुलांनाही भरपूर आनंद होतो व ते छान पद्धतीने प्रतिसाद देत आहेत.
अंदरसूलच्या या शाळेची राज्यात आता चर्चा होत असून या शाळेत ॲडमिशन घेण्यासाठी पालकांची मोठी गर्दी होत आहे. दरम्यान जिल्हा परिषद शाळांना असा दर्जा जर सुधारवला तर नक्कीच राज्यातील जिल्हा परिषद शाळांचे सुखीचे दिवस येतील. एस के नाईन येवला न्यूजसाठी bureau report, Yeola.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.